शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त Kolhapur परिक्षेत्रात यंदा 7,500 दुर्गा मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. देवदर्शनासाठी तीर्थस्थळांवर गर्दी होणार असून त्याच्या नियोजनासाठी 6,000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच यंदापासून AI तंत्रज्ञानाचा वापर नियोजनासाठी होतोय. पोलिसांच्या मदतीला गृहरक्षक दलाचे कर्मचारी देखील तैनात केल्याचं Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
नवरात्र उत्सवाच्या अनुषंगानं Kolhapur परिक्षेत्रातील उत्सव आणि बंदोबस्ताच्या नियोजनाची माहिती देण्यासाठी आज Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषद घेतली. Kolhapur, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर ग्रामीण या परिक्षेत्रातील पाचही जिल्ह्यात 7,500 मंडळांनी यंदा दुर्गादेवी मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. यापैकी अनेक मंडळांना आवाहन करून CCTV बसवण्यास सांगितलंय. तीर्थक्षेत्र आणि दुर्गामातेच्या प्रतिष्ठापना केलेल्या मूर्तीजवळ पोलीस, राखीव दलाची तुकडी तसंच गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. भाविक आणि दुर्गादेवीच्या मूर्तीच्या सुरक्षेसाठी विविध उपाययोजना राबवल्यात. तीर्थक्षेत्रस्थळी होणारी गर्दी लक्षात घेऊन 6,000 पोलिसांचा बंदोबस्त नेमण्यात आलाय. यंदा अंबाबाई मंदिरात सुरक्षा आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी AI तंत्रज्ञानाची मदत घेण्यात आली आहे. हा प्रयोग यशस्वी ठरल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं. दरम्यान सोलापूर, सांगली जिल्ह्यातील 3 गुन्हेगारी टोळ्यांवर मोका अंतर्गत कारवाई केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच Kolhapur जिल्ह्यातील 3 टोळ्यांवर कारवाई प्रस्तावित असल्याचं त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई होणार असल्याचा इशारा देखील फुलारी यांनी दिला. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील पूरस्थितीबाबत पोलिसांनी देखील नागरिकांच्या मदतीसाठी पुढाकार घेतल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, अण्णासाहेब जाधव, गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, सुवर्णा पत्की, प्रिया पाटील, सुजित क्षीरसागर, आप्पासो पोवार, रामदास इंगवले यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.